नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये आठ नवीन अनुदान व आठ नवीन योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून त्या आठ नवीन ते आठ नवीन अनुदान कोणते आहेत, याचबरोबर ते आठ नवीन अनुदानाच्या माध्यमातून राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे, तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांवर पैशाचा पाऊस. या आठ नवीन योजनेचे व अनुदानाचे थकीत असलेले अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील अपडेट आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर ते आठ नवनवीन वेगवेगळे अनुदान कोणते आहेत, याचबरोबर त्या प्रत्येक अनुदानासाठी कोणता जिल्हा पात्र आहेत, याचासुद्धा अपडेट आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं अनुदान आहे सततच्या पावसाचं अनुदान. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सात ते आठ महिन्यापूर्वी एक जी आर निर्गमित केला होता आणि त्या जी आरच्या माध्यमातून राज्यामध्ये सततच्या पावसामुळे चौदा जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं होतं आणि या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक हजार पाचशे कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि या चौदा जिल्ह्यातील सव्वीस लाख पन्नास हजार नऊशे एक्कावन्न शेतकऱ्यांना निधी मंजूर केलेला होता. आणि याच्यामध्ये जिल्हे बघूयात मित्रांनो, याच्यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, जळगाव, जालना, नागपूर, नाशिक, धाराशिव, परभणी, सोलापूर व वाशिम ह्या चौदा जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि एकंदरीत मित्रांनो सव्वीस लाख पंधरा हजार नऊशे एक्कावन्न शेतकरी पात्र करण्यात आलेले होते आणि या शेतकऱ्यांना भ भरपूर बहुतांश शेतकऱ्यांना हे अनुदान जमा झालेलं आहे. परंतु याच्याचपैकी जे शेतकरी अद्यापर्यंत या अनुदानापासून वंचित आहेत, अशा वंचित असलेल्या शेतकरी बांधवांना सततच्या पावसाचं अनुदान मिळणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरं अनुदान आहे अकरा जिल्ह्यातील अतिवृष्टीचं अनुदान. मित्रांनो, चार ते पाच महिन्याखाली राज्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती. जवळपास जून ते ऑगस्ट दरम्यान राज्यातील अकरा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नऊशे त्र्याण्णव कोटी एक लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला होता आणि एकूण चौदा जवळपास अकरा जिल्ह्यातील चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा शेतकरी पात्र करण्यात आलेले होते. याच्यामध्ये मित्रांनो जिल्हे प्रा प्रामुख्याने अमरावती, अकोला, याचबरोबर यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड व लातूर या अकरा जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि या अकरा जिल्ह्यातील बहुतांश जवळपास पन्नास ते साठ टक्के शेतकऱ्यांना हे अतिवृष्टीचं अनुदान भेटलेलं आहे, परंतु उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेट भेटलेलं नाही. त्यामुळे मित्रांनो, या ज्या या अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना हे अनुदान भेटलेलं नाही त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनुदान वाटपाची प्रक्रिया सुरू आहे. शेतकऱ्यांची के वाय सी करणं सुरू आहे, याचबरोबर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करणं सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरं अनुदान एक मोठं अनुदान आहे, महत्त्वाचं अनुदान आहे, अवकाळी पावसाचं अनुदान मंजूर. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सॉरी तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास एक ते दीड महिन्याखाली एक जी आर निर्गमित केला. या जी आरच्या माध्यमातून राज्यातील अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना जवळपास एकवीसशे नऊ कोटी अठ्ठ्याहत्तर लाखाचा म निधी मंजूर करण्यात आलेला होता आणि याच्यामध्ये तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट शेतकरी पात्र करण्यात आलेले होते. आणि जवळपास अवकाळी पाऊस हा चौतीस जिल्ह्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पडला होता आणि अवकाळी पावसामुळे राज्यातील जवळपास चौतीस जिल्ह्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. अशा नुकसानग्रस्त झालेल्या तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट शेतकरी शेतकऱ्यांना जवळपास एकवीसशे नऊ कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून वाटपाची सुद्धा प्रक्रिया राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये चौथी योजना म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून नऊ विमा कंपन्यांना राज्य सरकारचं दुसरं अनुदान दुसरा टप्पा म्हणून जवळपास दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणतीस हज एकोणसत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न रुपये वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. आणि राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून हे पीक विम्याचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाचवं अनुदान एक महत्त्वाचं आणि मोठं सुद्धा अनुदान आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास नोव्हेंबर महिन्यामध्ये जवळपास राज्यातील पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केलेला होता आणि या दुष्काळ घोषित केलेल्या महसूल मंडळांना एक मदत शेतकरी मदत सरकारच्या माध्यमातून करण्यात येईल अशी शक्यता होती आणि ती शक्यतासुद्धा सरकारने पूर्ण केलेली आहे. जवळपास चार ते पाच दिवसापूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून जी आरच्या माध्यमातून या पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केलेल्या जवळपास तालुक्यातील शेतकऱ्यांना जवळपास दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि जवळपास या चाळीस तालुक्यातील बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं तर ह्यासुद्धा अनुदानाचं वाटप लवकरात लवकर सरकारच्या माध्यमातून केलं जाणार आहे. हे पाचवं अनुदान आहे. याचबरोबर मित्रांनो, सहावं महत्त्वाचं अनुदान मागील तीन वर्षाचे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदान जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या संबंधीचा स्पेशल व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, ते जिल्हे बघण्याकरिता तो व्हिडिओ जाऊन बघावा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास तेवीस जिल्ह्यामध्ये मागील तीन वर्षाचं म्हणजे दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीसचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तेवीस जिल्ह्यामध्ये तीन वर्षाचं अनुदान एकशे सहा कोटी रुपये पेंडिंग होतं, ते एकशे सहा कोटी रुपयाचं अनुदान राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सातवं महत्त्वाचं असं अतिवृष्टीचं अनुदान आहे. तर शेतकरी मित्रांनो, दहा जिल्ह्यामध्ये वाढीव अतिवृष्टी अनुदान राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. म्हणजे वाढीव दरानं जे आहे अनुदान ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. एकंदरीत राज्यातील दहा जिल्ह्यातील जवळपास नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा या दहा जिल्ह्यातील जवळपास चौसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपयाची अतिवृष्टीचं अनुदान वाढीव दराने भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेवटचं अनुदान आणि महत्त्वाचं अनुदान आणि योजना. तर शेतकरी मित्रांनो, आठवं महत्त्वाचं रब्बी हंगाम दोन हजार बावीसचा व खरीप हंगाम दोन हजार बावीसचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना रब्बी हंगाम दोन हजार बावीसचा व खरीप हंगाम दोन हजार बावीसचा पात्र असूनसुद्धा पीक विमा जर भेटलेला नसेल तर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर एकंदरीत मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील जवळपास रब्बी व खरीप हंगाम दोन हजार बावीसचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आठ योजनेचा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये मित्रांनो सततच्या पावसाचं अनुदान, त्यामध्ये दुसरं अपडेट अकरा जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदान, याचमध्ये तिसरं अपडेट चौतीस जिल्ह्यातील अवकाळी पावसाचे अनुदान, याचबरोबर पाऊस पाचवं अप चौथं अपडेट खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा, याचबरोबर पाचवं अपडेट पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ, त्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना चोवीसशे त्रेचाळीस कोटी रुपयांची मदत, याचबरोबर मागील तीन वर्षाचं म्हणजे दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीसचं अतिवृष्टी अनुदान एकशे सहा कोटी रुपये वाटपाला सुरुवात, याचबरोबर दहा जिल्ह्यातील वाढीव दराने मदत चौसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपयाची अतिवृष्टी अनुदान मंजूर, याचबरोबर रब्बी हंगाम दोन हजार बावीस व खरीप हंगाम दोन हजार बावीसचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आठ अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा आणि जिल्हानिहाय व शेतकऱ्यांची शेतकरी संख्या, पात्र शेतकरी संख्या व याचबरोबर वितरित निधी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न केला. आणि हे जे सर्व अनुदानं आहेत, जिरायत पिकासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकासाठी सत्तावीस हजार पाचशे रुपये व बहुवार्षिक फळपिकांसाठी छत्तीस हजार रुपये तीन हेक्टरपर्यंतच्या मर्यादेपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आठ अनुदानासंदर् संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.